माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला, ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तयाने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय बारा आणि वचन चौतीस आम्ही असे वाचतो. अहो सापाच्या पिलांनो, तुम्ही वाईट असता तुम्हाला चांगल्या गोष्टी कशा बोलता येतील? कारण अंतःकरणात जे भरून गेले आहे तेच मुखावाटे निघणार. ज्याप्रमाणे झऱ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात त्याप्रमाणे हृदयात जे काही आहे ते तोंडात येते. पापामुळे अंतःकरण दुष्टाईने भरलेले असते आणि त्यातून फक्त वाईटच उत्पन्न होऊ शकते. असले अंतःकरण हे घाणेरडे झरे आणि खराब झालेल्या तलावासारखे असते. म्हणूनच अशा वाईट पापी अंतःकरणाच्या लोकांबद्दल प्रभू येशू ख्रिस्त येथे म्हणत आहे, अहो सापाच्या पिल्लांनो, तुम्ही वाईट असता तुम्हाला चांगल्या गोष्टी कशा बोलता येतील? हे शक्य नाही. अशा विचारांचे अंतःकरण कोणीही बदलू शकत नाही, परंतु केवळ देवाची कृपा आणि त्याची दयाच त्याला पश्चाताप शिकवू शकते, ज्याद्वारे तो स्वतःसाठी एक तारणहाराची गरज आहे हे समजू शकतो. हा तारणहारा फक्त प्रभू येशू ख्रिस्तच आहे, कारण त्याने स्वतः निर्दोष आणि निष्कलंक असून देखील आमच्या पापांचे ओझे स्वतः उचलून त्या वधस्तंभावर बलिदान झाला. मरणदंड आणि देवाचा कोप जो आम्हाला सहन करावायचा होता तो स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर सहन केला आणि तिसऱ्या दिवशी जिवंत उठला गेला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचे तारण व्हावे आणि त्याचे अंतःकरण व विवेक शुद्ध होईल. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे देवाची ही कृपा तुम्ही देखील अनुभवावी हीच आम्ही तुमच्यासाठी देवाजवळ प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.